सदर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री एपिसोड 65मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, निवडणूक झाली, नवा मुख्यमंत्री निवडून आला, जो नको तोच आला, तेच चेहरे दिसायला लागले. आठवतं ना ते चेहरे रोजचे आठवू लागले, जे नको ते मला दाखवू लागले. आपले कोण आहे कळेना इथे, सोबतीही सुरा वागवू लागले. चेहरे रोजचे आठवू लागले. पुन्हा तेच, पुन्हा तीच दहशत, पुन्हा तीच विषमता परतून आली, पुन्हा तीच EVM मशीनच्या घोटाळ्याची काय म्हणतात त्याला करामत झाली आणि खुरापती काढण्यासाठी अनेक नेत्यांचा बलाबल झालं, तरी जे नको तेच घडलं. या संदर्भामध्ये मला गझल आठवली, मुख्यमंत्री 65. ऐका. तो पुन्हा परतून आला, तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. कायचा तो मुख्यमंत्री विषमतेने घात केला. तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. योजना पळवून नेल्या का विकासाच्या दिशेच्या, योजना पळवून नेल्या का विकासाच्या दिशेच्या. लाचखाऊ दांभिकांनी डाव कपटी आत केला. तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. कायचा तो मुख्यमंत्री विषमतेने घात केला. खासदारी उत्सवांचा केवढा जल्लोष आहे, खासदारी उत्सवांचा केवढा जल्लोष आहे. आज जनतेचाच पैसा उधळण्याला घाट केला. खासदारी उत्सवाचा केवढा जल्लोष आहे, आज जनतेचाच पैसा उधळण्याचा घाट केला. तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. बंद केल्या पाठशाळा, बंद केले कामधंदे, बंद केल्या पाठशाळा, बंद केले कामधंदे. वाढत्या बेरोजगारीचा वसा संघात केला. तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. माणसांना तोडणारी वर्णजातीचीच गणना, माणसांना तोडणारी वर्णजातीचीच गणना, बौद्ध हिंदू मुस्लिमांचा वाद का धर्मात केला? तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. कायचा तो मुख्यमंत्री, विषमतेने घात केला. आपला अधिकार आहे हे खरे मतदान करणे, आपला अधिकार आहे हे खरे मतदान करणे. मत विकावू दहशतीने वारही नोटात केला. तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. संविधानाच्या युगाची संपली नाही लढाई, संविधानाच्या युगाची संपली नाही लढाई. भीम ऊर्जेने पिढ्यांचा जन्म झंझावात केला. तो पुन्हा परतून आला, देश घोटाळ्यात अडला. कायचा तो मुख्यमंत्री, विषमतेने घात केला. देश घोटाळ्यात आला, देश घोटाळ्यात आला. मित्रांनो, मुख्यमंत्री 65 या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब्स करा. आपण कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सूचना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. भेटू नवनवीन व्हिडिओने. जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.